नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गणपती बाप्पाला फेटा कसा बांधावा व धोतर कसं नेसवावं हे बघणार आहोत. हे आजकाल खूपच ट्रेंडिंग चालू होतं, तर म्हटले आपणही एकदा करून बघावं आणि खूप छान आणि खूप सुंदर असं बनलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक व सबस्क्राईब करूनच जा. तर हे बघा, मी गणपतीच्या धोत्राला मिऱ्या कशा घालायच्या हे दाखवत आहे. हे आपण ठिकठिकाणी ग्लू गन चिपकूनही घेत आहे. जिथे जिथे गणपतीच्या धोत्राचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो बाहेर येतोय तो आपण ॲडजस्ट करून देऊ. असं छान प्रकारे आपण ॲडजस्ट केलेला आहे. खूप सुंदर असा आपला गणपती तयारही होईल. गणपती बाप्पाच्या धोत्राच्या मिऱ्या सटकू जा सटकून जाऊ नये म्हणून आपण त्याला ठिकठिकाणी पिनअप करून घेऊ, मगच ते आपण चिपकवणार आहोत व काम झाल्यावर त्या टाचण्या किंवा पिना आपण काढून घेऊ. गणपती बाप्पाच्या धोत्राच्या मिऱ्या चिपकवताना त्या छान अशा प्रेस करून घ्याव्या, तर त्या चांगल्या बसतील, नाहीतर सर्व कापड जे आहे ते वरती तरंग तरंगलं जाईल किंवा आपण ते ग्लू गनने चांगल्या प्रकारे चिपकवून घेतलं पाहिजे. गणपती बाप्पाच्या धोत्राच्या समोरून असणाऱ्या ज्या मिऱ्या आहेत त्यांची फ्रिल ही चांगल्या प्रकारे करून घ्यावी, म्हणजे त्याला चांगला शो येईल, लुकही चांगला दिसेल त्याचा. व जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो मी कट करून घेतलेला आहे व आतमध्ये काही प्रकारे ॲडजस्ट केलेला आहे.
त्या धोतराला चांगला लुक यावा म्हणून आपण त्याला लेस लावून घेणार आहोत. लेसने त्याला शो येईल व तो आकर्षक दिसेल. लेस ही ब्रॉड असावी म्हणजे शो चांगला येतो व ती बसवण्यास सोपी जाते. लेस ही चांगल्या प्रकारे प्रेस करून चिपकवावी म्हणजे ती वर तरंगली जाणार नाही, याची काळजी आपण घेतली पाहिजे. अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाला धोतर कसं घालावं हे बघितलेलं आहे. आता आपण फेटा कसा घालावा हे बघूया. ज्या कलरचा आपण धोतर घातलं त्याच कलरचा आपण फेट्यासाठी कापड घेतलं व त्या त्याला रोल करून ते चिपकवलं आहे आपण. ते आपण अशा प्रकारे चिपकवलं आहे की त्याचा सुंदर असा फेटा तयार झालेला आहे. तर हा बघा शेवटचा लुक आहे. असा खूप छान आपला गणपती बाप्पा तयार झालेला आहे. त्याला शोसाठी आपण डोक्यावरती छान अशी फुलं लावलेली आहेत, गळ्यात माळ घातलेली आहे, तसंच अंगावर एक शालही टाकलेली आहे. तर thank you मित्रांनो.